नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यातील 13 जूनचे म्हणजे आजचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. चल पाहूया आजचे कांद्याचे बाजारभाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेले 4139 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेले 8608 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेले 8819 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. बाजार समिती सांगली, आवक आलेले 2269 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1850 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेले 7952 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2000. कमीत कमी दर आहे 900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2622 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2350 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आलेले 8500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. बाजार समिती मालेगाव मुंगसे, कमी आवक आलेले 12,000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2525 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2260 रुपये. बाजार समिती संगमनेर, आवक आलेले 3613 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये. बाजार समिती चांदवड येथे आवक आलेले 10,700 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1302 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2625 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक आलेले 14,400 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2907 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेले आहे 6327 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये. बाजार समिती साक्री, आवक आलेले 2200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1710 रुपये, सर्वसाधारण दर जास्तीत जास्त दर आहे 2400 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2250 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जर अजून तुम्हाला कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर बाजार समितीचे नाव सुचवा. धन्यवाद.